या सर्व बालकलाकारांचं जोरदार टाळ्यांनी.
चलते चलते
आपल्या विद्यालयातील ही प्रथम पालक भेट दिन. या प्रथम पालक भेट दिनाच्या निमित्ताने सर्व पालक मंडळी या ठिकाणी आपापल्या पाल्यांच्या समवेत आहेत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या वर्षातील प्रथम पालक भेट दिनाच्या निमित्तानं सर्व पालकांची मी गौतम पब्लिक स्कूलच्या परिवाराकडून मनापासून आभार व्यक्त करतो. यानंतर विनंती करतो की पालक भेटीची वेळ संपली आहे. सर्व पालकांनी आपल्या आपल्या पाल्यास हाऊसमध्ये दाखल करून घराच्या दिशेने रवाना व्हायचं आहे. चला चला चला, पालकांनी घराच्या दिशेने रवाना व्हायचं आहे.
कभी अलविदा ना कहना, कभी अलविदा ना कहना. प्यार करते करते हम तुम कहीं खो
नाही.
इन्हीं बहारों के आंचल में
शाळा शिकायची नाही का? असं करून कसं चालेल?
नाही.
तू जर ऐकला नाही सर्वांसमोर मारील.
नका नका मारू त्याला, लहान आहे तो.
काही नाही शिकावं लागेल त्याला, थांबावं लागेल त्याला इकडे.
नाही नाही, मला नाही राहायचं इथं. मला गावी घेऊन चला. मला नाही शिकायचं ना हो बाबा, मला नाही शिकायचं बाबा.
तुला शाळा नाही शिकायची? मग आम्ही एवढे काबाड कष्ट कोणासाठी करतो? तुझ्या भविष्यासाठीच ना.
नाही नाही, मी थांबणार नाही. तुम्हाला मी नकोस झाले म्हणून तुम्ही मला इथे टाकलंय ना. तुम्ही जर मला घरी नाही नेलं तर मी इकडून पळून जाईल, स्वतःच्या जीवाचं बरं वाईट करून घेईन.
काय देवा, तुझ्यासाठी आम्ही स्वप्न बघितली होती का? अहो, 2 एकर शेतात कापूस विकून कस तरी जीवन जगतो, पण आमच्या गरिबीची झळ याच्या आयुष्याला लागू नये म्हणून गौतम पब्लिक स्कूल सारख्या मोठ्या शाळेत याला शाळा शिकवतो. पण कोण सांगेल देवा याला, कोण सांगेल?
अरे काय चाललंय तिकडे? काय रडतोय हा?
बघा ना प्राचार्य सर, मी एवढं हा बोलतो मला शाळा नाही शिकायची, हा बोलतो मला इकडे शाळा नाही शिकायची. पण मी एवढे काबाड कष्ट कोणासाठी करतो? याच्या भविष्यासाठी. हा बोलतो मला नाही शिकायचं इकडं.
तुला इथे काय नाही थांबायचं?
नाही नाही, हे वाईट आहेत. यांनी मला इथे यांच्या कटकट त्रास दूर व्हावा म्हणून यांनी मला इथे टाकलंय. आणि जर तुम्ही मला घरी नाही नेलं तर हे जे माझं तोंड आहे ना हे सुद्धा दाखवणार नाही, आई बाबा सुद्धा म्हणणार नाही.
हे मूर्खा, हे काय बोलतोय तू? आई वडिलांना वाईट म्हणणारे, उलटून बोलणारे बोले आयुष्यात कधीच यशस्वी होत नाही. आई वडील हे देवापेक्षा श्रेष्ठ असतात. आई वडील कधीच आपलं वाईट चिंतू शकत नाही. या जगात फक्त आई वडीलच असतात जे आपल्या प्रत्येक सुखदुःखात आपल्या सोबत असतात. कळलं का? हे बघ राजू, असा वागू नको. आई वडील हे देवापेक्षा श्रेष्ठ असतात. आपण आपल्या शाळेत अनेक सण उत्सव साजरा करतो. यातून नेहमी आपण आपल्या आई वडिलांचे संस्कार आणि उपकार शिकवतो. तुला आठवतंय, आषाढी एकादशीच्या दिवशी आपण एका पुंडलिकाची गोष्ट ऐकली होती. त्या गोष्टीत सांगितलं होतं की भक्त पुंडलिक आपल्या बायकोच्या हट्टासाठी आपल्या आई वडिलांच्या गळ्यात दोरी बांधून त्यांना पंढरपूरवरून काशीला ओढून नेत होता. त्यांना खूप त्रास येत होता, त्यांची सेवाच करत नव्हता.
शङ्खेन्द्वाभमतीव सुन्दरतनुं शार्दूलचर्माम्बरम् कालव्यालकरालभूषणधरं गङ्गाशशाङ्कप्रियम् काशीशं कलिकल्मषौघशमनं कल्याणकल्पद्रुमम् नौमिड्यं गिरिजापतिं गुणनिधिं कन्दर्पहं शङ्करम्।
प्रेम से बोलिए काशी विश्वनाथ की, काशी विश्वनाथ की।
काय ग, काय झालं? थकलीस का? हो, मी खूप थकले. आता माझ्याने चालणं होणार नाही. थांब, मी तुला कड्यावर उचलून घेतो. हे धर.
नारायण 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 नारायण. अरे बाळा, तू कोण आहेस आणि कुठे चाललास?
महाराज, मी पुंडलिक, मी पंढरपूरहून आलोय आणि काशीला चाललोय.
अरे बाळा, हे तुझ्या सोबत कोण कोण आहे?
मी, माझी पत्नी व माझ्या आई वडिलांना घेऊन मी काशीला निघालोय.
अरे वेड्या, पत्नीला कडेवर आणि आई वडिलांना दोरीने बांधून कष्ट ठेवून घेत जातोय. कसा मिळणार तुला तो काशीचा विश्वनाथ? मी काशीला कधीच गेलो नाही, कारण माझी काशी माझ्या आई वडिलांच्या चरणाशी आहे. मी माझ्या आई वडिलांची सेवा केली म्हणून माझ्या आश्रमात तीन जलदेव्या गंगा, यमुना, सरस्वती या तिन्ही प्रसन्न होऊन काम करतात.
क्षमा करा महाराज, मला क्षमा करा. आपण माझे डोळे उघडले. मी आधी केलेल्या कृत्याचा आता मला पश्चाताप होत आहे. मी माझ्या आई वडिलांची आता मनापासून सेवा करीन.
उठ बाळा, उठ. आता तुला तुझ्या कृत्याचा पश्चाताप झाला आहे ना? जा, आता तुझ्या आई वडिलांची सेवा कर, त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण कर. कल्याण मस्तू.
आम्ही खूप थकलोय आता. आम्हाला विश्रांतीची गरज आहे. आम्हाला झोप घ्यायची आहे.
हो आई बाबा, मी तुम्हाला आता झोपी लावतो, चला माझ्यासोबत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हे ईश्वरा, माझ्या वडिलांना उदंड आयुष्य दे व निरोगी आरोग्य प्रदान कर. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
पुंडलिका, ए पुंडलिका,
अरे अरे, कोण आहे?
पुंडलिका, अरे बघ, मी तुला भेटायला आलोय, तुझा भगवान.
भगवंत, साक्षात भगवंत मला भेटायला आले. आज मी धन्य झालो.
पुंडलिका, ए ए मला भेटायला ये, मी तुझ्या दारात उभा आहे ना.
किती भाग्यवान आहे मी देवा. पण मला तुम्हाला भेटायला जमणार नाही. मी माझ्या आई वडिलांच्या सेवेत मग्न आहे. ते निद्रिस्त अवस्थेत आहे. मी त्यांची झोपमोड होऊ देणार नाही.
पुंडलिका, मी तुला भेटायला आलो आणि तू नाही म्हणतोस.
क्षमा करा देवा मला. तुम्ही माझ्या भेटीसाठी असे दारात उभे राहणे योग्य नाही. पण माझी अशी प्रार्थना आहे, तुम्ही ही वीट घ्या, ही वीट घ्या आणि या विटेवर उभे राहा.
धन्य आहेस पुंडलिका तू, तुझ्यासाठी तुझे आई वडील देवा समान आहेत.
चला बाबा.
बघितलंस राजू, बघितलं का त्या पुंडलिकाला? त्याने त्याच्या आई वडिलांची सेवा केली, त्यामुळे त्याला देवही प्रसन्न झाला. जा राजू जा, तू सुद्धा तुझ्या आई वडिलांची सेवा कर, जा.
हो, माफ करा ना मला, माफ करा. खूप मोठी चूक झाली हो माझ्याकडनं, परत ती होणार नाही.
राजू, तुला तुझी चूक समजली ना?
हो.
इथून पुढे असं करू नकोस.
हो.
आम्ही सगळं तुझ्या भविष्यासाठीच पाहतो.
मित्रांनो, माझ्यासारखी चूक मात्र तुम्ही करू नका. मी जसं माझ्या आई वडिलांना त्रास दिला, त्यांना दुखवलं, तसा तुम्ही तुमच्या आई वडिलांना त्रास व दुखवू नका. त्यांच्या सर्व इच्छा व अपेक्षा मनापासून पूर्ण करा आणि खूप अभ्यास करा आणि खूप मोठे व्हा. आई बाबा, आता मला हॉस्टेलला दाखल करा.
हो हो, माझा लाडकं बाळ.
बघितलं मित्रांनो, कुठे ना कुठे आपण सुद्धा या गौतम पब्लिक स्कूलमध्ये दाखल होत असताना जेव्हा नवीन होतात तेव्हा आपल्या आई वडिलांची ज्या पद्धतीने वागलात ते आम्ही प्रत्यक्ष सर्व हाऊस मास्टर आणि माझे प्राचार्य सरांनी अनेकदा पाहिलेलं आहे. कारण इथे दाखल करणारा तो प्रत्येक आई वडील आपल्या बाळाच्या, आपल्या मुलीच्या, आपल्या मुलाच्या भवितव्याची काळजी करणारा आणि तो काळजी करत असताना आपल्या बाळाला मोठं व्हावं या जगात, आपल्या कुळाचा, आपल्या परिवाराचं नाव मोठं करावं आणि त्यांनी सुखी समृद्धी आयुष्य जगावं याच एका इच्छेने ते दाखल करतात. आणि म्हणून आम्हाला अतिशय आनंद आहे की हे सर्व गुण तुम्ही आत्मसात करून आज या गौतम पब्लिक स्कूलमध्ये स्वतःच्या परिवारासारखे रममाण झालेले आहात. आणि म्हणून गौतम पब्लिक स्कूल परिवाराच्या वतीने तुम्हा सर्व बालकांचे, विद्यार्थ्यांचे आम्ही मनापासून स्वागत आणि अभिनंदन करतो. मी सर्व शिक्षक आपणास विनंती करतो, आपल्या ताब्यामध्ये ज्या आईवडिलांनी मोठ्या अपेक्षेने, इच्छेने दिलेले ही लहान बालकं यांच्या सर्वतोपरी सर्वांगीण विकासासाठी जो प्रयत्न करत आहात आणि ज्या विकासाला हे सर्व विद्यार्थी प्रतिसाद देत आहेत, या सर्व विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या पालकांसाठी जोरदार टाळ्या वाजवायला हव्यात. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.